ज्योतिषशास्त्रानुसार दृष्टिकोनाच्या आधारित महाशिवरात्री विशेष महत्त्वाची मानली जाते. या दिवशी काही राशींसाठी चांगले दिवस सुरू होऊ शकतात. तर जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या राशी. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील प्रमुख सणांपैकी एक सण मानला जातो. हिंदू धर्मात महाशिवरात्री या सणाला खूप महत्त्व आहे. हा उत्सव देवांचा देव महादेव यांना समर्पित आहे. हिंदू कॅलेंडरनुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यंदा सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्री साजरी करणार आहोत. हा दिवस भगवान शंकर आणि माता पार्वतीचा विवाह दिवस म्हणून ओळखला जातो. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वतींची एकत्रित पूजा केल्याने सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. त्याचप्रमाणे जीवनात सुख समृद्धी प्राप्त होते. ज्योतिषशास्त्रांच्या दृष्टिकोनातून यंदाही महाशिवरात्री तेवढीच महत्त्वाची मानली गेली आहे. महाशिवरात्रीपासून काही राशींसाठी चांगले दिवस सुरू होऊ शकतात. जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या भाग्योदय राशी. हिंदू धर्मात महाशिवरात्री हा सण अत्यंत पवित्र मानला झाला गेला आहे. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील सगळ्या सणांपैकी एक सण महत्त्वाचा आहे. आता या महाशिवरात्रीला दुर्मिळ योग तयार झाला आहे. हिंदू पंचांगानुसार या दिवशी उपवास केल्याने वर्षभर केलेल्या शिवपूजेचे फळ मिळते, तसेच सर्व पापांचा नाश होतो. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून यंदाची महाशिवरात्री अतिशय विशेष मानली जात आहे. यंदा महाशिवरात्रीला श्रावण नक्षत्र आणि परिध योग तयार होणार आहे. ज्योतिषशास्त्रात हे दोन्ही योग अत्यंत दुर्मिळ आणि शुभ मानले जातात. यावेळी महाशिवरात्री तीन राशींच्या लोकांसाठी अतिशय शुभ ठरणार आहे. यावेळी महाशिवरात्रीला तीन राशींच्या लोकांचे नशीब बदलून जाणार आहे आणि त्यांना उत्तम असे फळ मिळणार आहे. तर चला जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या भाग्यवान राशी. पहिली मेष रास. मेष राशीच्या लोकांना चांगली बातमी मिळू शकते. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीच्या लोकांसाठी शिवरात्री विशेष फलदायी ठरू शकते. मेष राशींच्या लोकांची आर्थिक परिस्थिती मजबूत होऊ शकते. काही चांगली बातमी मिळू शकते. नोकरदारांच्या पगारात वाढ होऊ शकते. व्यावसायिक लोकांना व्यवसायात फायदा होऊ शकतो. व्यवसायातील प्रगतीची संधी मिळेल. याशिवाय वैवाहिक जीवन आनंदी राहील. दुसरी रास आहे मिथुन रास. नोकरीच्या ठिकाणी पदोन्नती होऊ शकते. ज्योतिषशास्त्रानुसार मिथुन राशीच्या लोकांसाठी महाशिवरात्री शुभ आहे. नोकरदार लोकांना विशेष लाभ मिळू शकतो. नोकरीच्या ठिकाणी पदोन्नती होऊ शकते. आरोग्य चांगले राहील. व्यावसायिकांना आर्थिक लाभ होऊ शकतो. व्यवसायाचा विस्तार वाढू शकतो. मिथुन राशीच्या लोकांना महाशिवरात्री अतिशय शुभ आणि महत्त्वाची मानली गेली आहे. तिसरी आणि महत्त्वाची रास आहे शुभ रास.
ज्योतिषशास्त्रानुसार सिंह राशीच्या लोकांसाठी महाशिवरात्री शुभ काळ सुरू होऊ शकतो. आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा चांगली होऊ शकते. पैशाच्या खर्चावर नियंत्रण ठेवावं. नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना चांगल्या नोकरीची संधी मिळू शकते. वडिलोपार्जित संपत्तीचा लाभ होण्याची शक्यता आहे. केलेल्या कामाचे लोकांकडून कौतुक केले जाईल. चौथी आणि महत्त्वाची रास आहे मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी सुद्धा महाशिवरात्री अतिशय महत्त्वाची आहे. शुभ फळ देणारी आहे. अडलेली कामे मार्गी लागतील. व्यवसायात गुंतवणूक करायची इच्छा असेल तर त्याच्यातून तुम्हाला दुपटीने फायदा होऊ शकतो. मीन राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांची रुद्राभिषेकाने पूजा करावी. रुद्राभिषेक केला तर त्यांची अडलेली कामं मार्गी लागतील. दोन हजार पंचवीस हे वर्ष मंगळाचं आहे, म्हणून प्रत्येक राशीच्या लोकांनी भगवान शंकरांची जास्तीत जास्त उपासना करावी. महाशिवरात्री असो किंवा इतर कुठलाही दिवस, भगवान शंकरांच्या पिंडीवर एक लोटा पाणी जल अर्पण करावं. याने तुमच्या आयुष्यात कुठलाही ग्रह, तारे, नक्षत्र यांचा फरक पडला असेल तर तो कमी होईल. भगवान शंकर हे देवांचे देव आहे. कितीही महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व नक्षत्र, सर्व ग्रह, सर्व तारे हे एकत्रित मिळून भगवान शंकरांची पूजा करत असतात. आणि तुमच्या कुंडलिकेत कुठले दोष असेल आणि तुम्हीसुद्धा भगवान शंकरांची उपासना महाशिवरात्रीच्या दिवशी कराल तर नक्कीच तुमच्या कुंडलिकेतले जे काही दोष आहे, राहू बदल आहे, गुरु बदल आहे तर तो हळूहळू कमी होईल. राशी भविष्य किंवा ज्योतिषशास्त्रामध्ये काही गोष्टी सांगितल्या गेल्या आहे. अत्याधुनिक लोक या गोष्टीला मानत नाही, पण आपले ग्रह जर खराब असतील आणि तुम्ही जर भगवान शंकरांची उपासना केली तर नक्कीच भगवान शंकरांच्या उपासनेचे फळ तुम्हाला तुमच्या ग्रहात बदले बदल झालेला दिसेल. ग्रहाची परिस्थिती चांगली होताना दिसेल. म्हणून रोज सकाळ संध्याकाळ भगवान शंकरांची उपासना करण्याचा महत्त्वाचा काळ हा प्रदोष काळ असतो. प्रदोषकाळी जर तुम्ही भगवान शंकरांची उपासना केली तर नक्कीच तुम्हाला चांगले अनुभव बघायला मिळतील. एवढं बोलून आजचा व्हिडिओ इथेच थांब संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. कमेंट सेक्शनमध्ये लिहा ओम नमः शिवाय.